नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण नित्य नियमाने जर मनापासून सात्विक उपासना करत असाल तर आपल्याला दैवत्व आहे याची जाणीव अवश्य होते. काही साधकांना, काही सेवेकरांना स्वामी दृष्टांत देखील देत असतात. याचा अर्थ असा होतो की स्वामी शक्ती त्या साधकाच्या पाठीशी आहे. काही साधकांना अचानक पहाटे जाग येते, पण त्यांना समजत नाही असे का घडत आहे. तर याचा अर्थ असा आहे की स्वामी शक्ती या ब्रह्ममुहूर्तावर जागृत असतात आणि त्यांना तुम्हाला संकेत द्यायचे असतात. ब्रह्मसमयी तू झोपून न राहता उठ आणि माझी आराधना कर, असा स्वामींचा हा इशारा असतो. माझ्याकडून शुभ आशीर्वाद प्राप्त करून घे. काही साधकांना उपासना करताना अचानक मंद सुगंध येतो. याचा अर्थ असा आहे की स्वामी शक्ती आपल्या अस्तित्वाची जाणीव त्या साधकाला करून देत असते.